हॅलो,
बोला शेठ, बोला.
हा, काय चाललंय मित्रा?
जे काय लाईफ उरलंय ते एन्जॉय करायचं आणि मस्तपैकी सगळ्या मैत्रिणी मिळून राहायचं.
31st का पैसा ऐसा ऐसा पैसा लेगा वैसा तैयारी रहता है.
ग्रॅज्युएशन करायचं पूर्ण कंप्लीट.
सुंदर नाते जपण्यासाठी, लहानपणीच्या आठवणींसाठी, तुमच्या माझ्या मैत्रीसाठी, 2024साठी, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी हा खास व्हिडिओ नाते जोडण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुटलेले नाते जोडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून कदाचित तुम्हालाही तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील आणि तुमचंही नातं जुळेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन वर्षाचे नवीन रेझोल्युशन असतात.
नवीन असतात.
बरोबर.
ओके.
आता काय तुमचं काय नवीन रेझोल्युशन?
माझं नवीन, मी ठरवलं यावर्षी तरी सकाळी लवकर उठायचं, थोडी एक्सरसाइज करायची, स्वतःला मेंटेन करायचं आणि पाहिजे तसं जगायचं.
तुमचं रेझोल्युशन?
स्वतः हवं तसं जगायचं आणि खूप एन्जॉय करायचं.
आपलं?
सेम, खूप एन्जॉय करायचं आणि मैत्रिणींना वेळ द्यायचा.
या आधीचे किती रेझोल्युशन तुम्ही तोडलेत?
सगळेच सगळेच. हा नाही, हा तोडू शकत नाही, कारण ह्या माझ्या सगळ्या बालमैत्रिणी आहेत. अगदी लहानपणापासूनच्या. त्यामुळे आम्ही कसंही करून वर्षातून एकदा किंवा दोनदा आमचं भेटणं होतंच आणि आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतोच. आता हिचं इंदोरला ट्रान्सफर झाली म्हणून आम्ही आता भेटलेलो आहोत.
आणि हे रिझोल्युशन मध्ये 5 वर्षाच आहे, फक्त सहल आणि सहल.
तुमचं काय?
एन्जॉय करायचंय बस, जे काय लाईफ उरलंय ते एन्जॉय करायचं आणि मस्तपैकी सगळ्या मैत्रिणी मिळून राहायचं.
अच्छा, आयुष्यामध्ये असे खूप सारे नातेवाईक असतील, मैत्रिणी असतील, मित्र असतील, कोणीतरी असेल की त्याची आठवण खूप येते, तिची आठवण खूप येते, पण आपण बोलत नाही, अनेक वर्ष झालेले आहेत. असं होतं ना, कोणीतरी पक्का असेल. ठीक आहे, आहेत असे कोणी?
नाही बोलू शकत. अण्णांची, वडिलांची खूप आठवण येते. एकही दिवस, एकही मिनिट असा जात नाही की त्यांची आठवण येत नाही. असं वाटतं ते सोबतच आहेत माझ्या.
एक मिनिट, फोन काढा तुम्ही. आज तुम्हाला समजा Shreshth Maharashtra च्या तर्फे तुम्हाला पप्पांना न्यू इयर विश करायचं, बोला, वरपर्यंत पोहोचेल आवाज.
नको, रडायला येईल.
बोला पप्पा, हॅपी न्यू इयर.
अण्णा, हॅपी न्यू इयर.
तिघी बहिणी आहेत, 1, 2, 3.
तुम्ही तुमच्या मी भावना समजू शकतो आणि तुम्हाला खूप खूप, जिकडे कुठे ते आहेत ते खूप खुश आहेत आणि काळजी नाही करायची. नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा.
Okay, thank you. तुम्हाला पण wish you very very happy new year.
Thank you so much. बघा, नवीन वर्षात आपण त्यांना जिकडे कुठे आहेत ते त्यांना आपण विश केलेलं आहे आणि Shreshth Maharashtra च्या जेवढे पण दर्शक आहे तुम्हाला बघतायत, आपण त्यांनाही विश करूयात.
मराठी शुभेच्छा देऊ. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी मजा करा आणि स्वस्थ राहा आणि आमच्या मित्रमंडळांना, आई वडिलांना, सगळ्यांना, फॅमिलीला सुद्धा वेळ द्या.
आणि मस्त राहा.
काका, लोक येतात का तुमच्याकडे कॅलेंडर घ्यायला?
येतात ना.
येतात ना?
येतात.
वजन वगैरे करतात?
वजन करतात ना, येतात.
मग किती धंदा होतो तुमचा सकाळपासून?
आता एक कॅलेंडर फक्त एक महिना, डिसेंबर आणि जानेवारी.
नाही, धंदा किती होतो सकाळपासून? धंदा किती होतो तुमचा?
मी सकाळी 10 वाजता येतो आणि रात्री 10 वाजता घरी जातो.
मग धंदा किती होऊन जातो साधारण?
वजन काटाचा होतो 150-200 रुपयापर्यंत होतो, म्हणजे रोज. आणि कॅलेंडर आता फक्त एक महिना आहे ना, 10 रुपये मिळतात, एकामध्ये 6 रुपये मिळतात.
अच्छा.
आणि
बघा, तुम्ही इथून जात असाल ठाणा स्टेशनवरनं तर काका ना आमच्या तलावपालीला असतात. इकडे या, वजन करा, वजन वाढलेलं असेल, नवीन वर्षाचं नवीन रेझोल्युशन करा, वजन कमी करायचं असेल तर वजन काटा इकडे असतो काकांचा, यायचं, वजन करायचं आणि जायचं. हॅपी न्यू इयर बोलाल सगळ्यांना.
सगळ्यांना नवीन वर्ष सुखाचे व समृद्धीचे जावो.
तुम्हाला पण.
Thank you sir.
<laughs> कॉलेजचा ग्रुप आणि पहिले तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या, येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा in advance. Thank you, thank you. काय होतं की मैत्रीमध्ये कुठेतरी दरारा येतो, तो शिल्लक कारणामुळे येतो. तुझ्या आयुष्यात कोणीतरी असेल त्याच्यामुळे तू खूप त्याला मिस करतोय, त्याच्या बोलायची इच्छा होते, असं कोणी आहे?
तसं सध्या आमचा एरिया तुटला आहे, म्हणून आम्हाला भेटायसाठी तर मग आम्हाला आम्ही सगळ्यांनाच मिस करतो.
तुझं कोणी आहे?
म्हणजे असं
एवढा विचार करतो, नक्की कोणतरी मुलगी
नाही नाही नाही, जवळचा मित्र तर फक्त हा एकटाच आहे, तसं बाकी कोण नाही एवढ्या जवळचं. गर्लफ्रेंड वगैरे आहे तशी.
तिच्यावर कधी भांडणं होतात?
हा, होतात ना.
आता चालू आहे ना, पॅचअप आहे ना, ब्रेकअप तर झालेलं नाहीये.
हा.
तुझं?
नाही नाही, माझं नाही.
नाही, पण असं कोणीतरी असेल ना बाबा, शिल्लक कारणावरनं काहीतरी बिसकलंय आणि मग त्याच्याशी बोलायची इच्छा आहे पण होत नाहीये, तो तर तुला बघून वाटतं मला.
नाही, असं कोण नाही.
होत्या, पण आता ते सोडून दिलं. <laughs> एकदा चुकी झालेली ती रिटर्न केली तर कसं व्हायचं? <laughs>
हा, पण एखाद्याने माफी मागितली तर माफ करायची आपल्याकडे एक प्रथा आहे. करशील?
हो.
विचार नक्की करशील. चल, तिने जर व्हिडिओ बघितला तर बाबा हे आयुष्यामध्ये तू माफी माग, मग हा माफ करेल. 2025ला हा विचार करेल तुझा. तुझं काय मत आहे, 31 मध्ये काय नवीन रेझोल्युशन असेल? एक्सरसाइज करणार आहे?
जिम लावणार आहे.
तुझं नवीन रेझोल्युशन काय आहे नवीन वर्षात?
काय नाही, काम वगैरे, परत आता <clears throat> graduation करायचं पूर्ण कम्प्लीट.
तू तर आता मगाशी बोलला गर्लफ्रेंड आहे, तिच्यावर लग्न बिग्न?
ते एवढं नाही बाबा, <laughs> ग्रॅज्युएशन पहिलं करायचं कम्प्लीट, मग त्याच्यानंतर जे होईल ते होईल.
कोणी असं आहे का आयुष्यामध्ये शिल्लक कारणावरनं त्याच्याशी नाही बोलला आता खूप वर्ष झाले, पण त्याच्याशी बोलायची इच्छा?
ते माझे एक साळू आहेत माझे. साळू विचारलं मी पहिले माझं खूप काही रिलेशन चांगलं होतं 15-16 वर्ष, मग मी त्यांना बोलणं बंद केलं.
पण ते जर आले समोरून कधी तुमच्याशी बोलायला तर बोलाल तुम्ही?
हो, समोरून आले तर मी बोलणार. समोरून ते माझ्या संग आले, समोरून मला बोलले की बाबा माझं चुकलं, ठीक आहे, XYZ, तर मी त्यांच्या संग बोलणार. काही काही कारणास्तव भांडणं झाल्यामुळे बंद बंद केलं, पण आता वाटतं का नाही भेटावं त्यांना, बोल.
आता ते नाही बोलले तरी तुम्ही बोलाल ना?
100% बोलणार. आता काय करतो.
चलो चलो. असा कोणी एक मित्र आहे का ज्याच्याशी बोलायची खूप इच्छा आहे पण बरेच वर्ष झाले त्याच्याशी नाही बोलला?
मी ते कारण नाही सांगू शकत तुम्हाला ऑन कॅमेरा, पण कसं आहे की माझं असं थोडंसं खटकलं त्याच्याबरोबर.
हा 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 हा
तर मी आता बरेच वर्ष झालं, म्हणजे कमीत कमी 4 ते 5 वर्ष झालं मी बोलत नाही त्याच्याशी.
हा
तो पण माझ्याशी कॉन्टॅक्ट करत नाही, मी पण त्याची. पण असं कधीतरी अशी एक आपण म्हणतो ना, लहानपणापासूनची मैत्री असते आणि आपण पहिल्यापासून एकत्र राहिलेलो, वाढलेलो, खेळलेलो, तर त्याच्यामुळं असं वाटतं की कधीतरी असं वाटतं की त्याच्याशी बोलावं आणि त्याला पण असं वाटत असेल असं मला वाटतं.
हा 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 हा.
कारण तर असं मी ठरवतोय आता नवीन वर्षात की मी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करेन. तर त्यांनी एक्सेप्ट केलं तर ठीक आहे, पुन्हा आमची मैत्री आहे ना सर?
त्यांचा नंबर आहे तुमच्याकडे आता? लावू शकता आपण? कधी बोललात का इतक्या वर्षात? कधीच नाही बोललात?
नाही नाही.
चला एक लावून बघूया आपण.
हॅलो,
बोला शेठ, बोला.
हां, काय चाललंय मित्रा?
नाही नाही मित्रा.
कसा आहेस, कुठे आहेस?
मित्रा लोकमान्य नगरला.
अरे वा, आमच्याच एरियात आहे,
काय काय?
आमच्याच एरियात आहेस लोकमान्य नगरला म्हणजे.
हा, मग तुमच्या इथंच आहे. तुम्हीच दर्शन देत नाही. कधी फोन केला तर म्हणे नाही आहे, नाही रे.
अरे भावा, असं काय नाही, असं काय नाही.
हा रे, बरोबर रे.
नाही नाही, कुठे आहेस आता तू? मी तुला भेटायला येतोय मग.
अरे बोललो ना, लोकमान्य नगरला स्वामी समर्थ मठच्या इथे.
अरे एक नंबर, एक नंबर. मी आलो 10-15 मिनिटात भेटायला तुला.
या या.
हा, भेटल्यावर बोलू. ओके.
हो.
एक लक्षात ठेवा, तुमच्या दुनिया जरी अगेन्स्ट झाली तर मित्र कधीच अगेन्स्ट नसतो. तुमचे घरचे अगेन्स्ट होतील, सगळं होईल, पण मित्र हा ना तुमच्या शेवटपर्यंत सुखादुखात साथ देणारा हा मित्रच असतो.
गर्लफ्रेंड है?
हाँ.
बात होती है?
एक ही है. हाँ.
रोज बात होती है? कभी झगड़ा हुआ है?
डेली होता है.
डेली होता है. लास्ट टाइम कब झगड़ा हुआ था?
परसों.
परसों हुआ था. उनका नाम नहीं लूँगा. फोन अभी बीच में बात हुई परसों के बाद?
अभी हुई.
हुई बात? एक बार उनको फ़ोन लगा के खाली बात आवाज़ सुना दो ना.
क्यों?
बस.
गाली गाली खाऊंगा.
खाली बोलना कि क्या बोलते प्यार से उन्हें, नाम मत लेना,
नाम ही लेता हूँ.
स्पीकर पे रख देना.
<laughs> आती आ रही मेरे को तो. किधर है? अच्छा ठीक है ठीक है.
नहीं भाई, नहीं, ये सब नहीं.
देखो भाई, परसों का झगड़ा लेकिन आपने सॉल्व किया. अभी कभी आइंदा झगड़ा मत करना. 2025 की शुरुआत बहुत अच्छी होगी आपकी. एक लड़की के पीछे पागल होने वाले दो दोस्त बिछड़ गए. उसके बाद दोनों को इन्होंने शादी कर ली. वही लड़की है कि कोई और?
वही लड़की इसके साथ लव मैरिज कर रही है अभी.
दूसरी है वो, दूसरी है भाई, वो है पर जैसी भी अपनी है.
फुटपाथवरती राहणाऱ्या लोकांचं पण एक वेगळं जीवन आहे, ते तुम्हाला दाखवतो. नवीन वर्षात कदाचित आयुष्य यांचं बदलेल की नाही ते मला माहिती नाही, पण नक्की आपण प्रयत्न करून घेऊया. आप ये कितने बजे आते हो यहाँ पे?
यहाँ पे करीब वही 2 बजे तक.
2 बजे तक? 2 बजे आते हो?
हाँ, यहाँ पे 2 बजे तक.
कितना धंधा हो जाता है?
हो जाता है करीब 600-700, कभी 1000 भी हो जाता है. धंधे का कोई रूल तो है नहीं.
तो अभी तो नया साल आ रहा है, तो नया साल में तो बहुत मतलब 1000-1200 रोज का कमा रहे हो, तो मतलब अच्छा खासा कमा रहे हो.
नहीं, ऐसा कैसा 1000-1200 रुपये क्या बताओ, उसमें क्या होने वाला है कुछ? अभी उसमें इतना महंगा हो गया हर चीज़, तो क्या होने वाला है?
तो 31st का तैयारी हो गया रहेगा ना आपका?
तैयारी मेरा तो क्या होगा, हम लोग का क्या होगा भाई तैयारी? हमारे पास जेब में पैसे होंगे तभी तो तैयारी होगा ना.
क्यों नहीं बचते पैसे? पैसे बांट रहे हो क्या लोगों में?
नहीं, बचते नहीं बोले तो खर्चा इतना है दुनिया भर का, तो कहाँ से करेंगे?
अच्छा, कोई ऐसा इंसान है आपके जीवन में जिसको आपने कभी पैसे दिए थे, वो आप जब भी मांगते हो तो टाल देता है, या तो कुछ संबंध थे खराब हो गए पैसों को लेके, जो आप चाहते हो कि अच्छे हो जाए नए साल में, ऐसा कोई है आपके लिए?
नहीं, आप तो मैं नहीं, वो नहीं है. मैं किसी को दिया भी नहीं हूँ. और ऐसा कोई है नहीं.
ऐसा कोई नहीं है?
नहीं.
तो आप खुश नसीब हो.
हाँ, अरे क्या बात है. हाँ.
आप खुश नसीब हो.
अच्छा.
Happy new year.
हाँ, happy new year.
भाई, happy new year.
Happy new year.
नए साल अभी आने को एक दिन है, आपको बहुत बहुत शुभकामनाएं.
Thank you.
कितने ग्राहक आते हैं आपके पास?
अभी ठंडी चल रहा है भाई, उतना नहीं आते.
यार, अभी मैंने आपको हैप्पी न्यू ईयर किया तो आप मेरे को खिलाओगे नहीं क्या?
खिला देंगे यार, खा लीजिए.
तो पैसा नहीं लोगे मेरे से?
नहीं है तो मत देना, क्या करें.
इसको बोलते हैं दिलदारी यार. ऐसे कितने लोग आते होंगे, सबको फुकट थोड़ी दे सकते हैं हम लोग.
वही, हर किसी के पास मतलब ऐसे हर कोई ऐसा नहीं होता. कोई को दिन में दो चार लोग मिल जाते हैं, नहीं रहता पैसा, अभी पानी का चीज़ है, खिला देते हैं.
क्या बात.
हमारा किस्मत नहीं लेके जाएगा.
यार, इसको दर्या दिल बोलते हैं. या ह्यांना बघा, हे असलेच लोकांची सेवा करतात, पैशांसाठी नाही, पण यांना त्रास देखील दिला जातो. आपण बघितलंय, असे लोक खूप कमी मिळतात. तो भाई, मेरे को नहीं चाहिए और मैं कभी आया अभी तो पैसे लेना ही, ठीक है? Thank you so much आणि खूप खूप तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण.
असं कोणी आहे? जय महाराष्ट्र, Shreshth Maharashtra, Shreshth Maharashtra. Thank you. चला, अजून लोक आहेत. क्या हो जाता है आपका?
400-500 का.
रोज का?
हाँ, कभी होता कभी नहीं होता है.
अभी 31st आ रहा है, तो आपने कुछ तैयारी की है?
क्या चीज़ का?
31st का.
31st का पैसा ऐसा रहे, ऐसा पैसा रहेगा वैसा तैयारी रहता है. हम लोग गरीब इंसान है ना, 400-500 रोज कमाते हैं, उतने में अपना घर द्वार चलता है. खाली पेट चलने वाला काम है.
कितना धंधा हो जाता है? धंधा नहीं होता. कितने लोग रहते हो आपके साथ? कितने लोग रहते हैं?
3-4 दिन.
3-4 दिन. आप किधर से आए हो?
शिर्डी से.
शिर्डी से. और उसके बाद तुरंत चला जाओगे? तो नए साल की क्या तयारी होती है? आता हे बोलतात की काय होत नाही, तर नवीन वर्षाची तयारी हे लोक आता शिर्डीला जाणार. आप लोग शिर्डी में जाते हो ना? तो कितना अब देता नहीं पहले जैसा कोई कितना अब, लेकिन अभी ये शहर में आए हो और कभी किधर जाने का रहेगा तो?
ऐसा ही चल के जाते हैं.
चल के जाते. मराठी माणसाने प्रत्येकाने, है ना, फक्त लोक जे धूम्रपान वगैरे करतात त्यांना आपण दोषी न देता सगळ्यांनी जर पुढाकार घेतला तर मला वाटतं गड किल्ले आपले खूप चांगले राहतील.
हो. खूप चांगले राहतील.
राईट. हे तुझं रेझोल्युशन आहे. बघा, एका मराठी मुलाने हे पूर्ण आपल्या Shreshth Maharashtra नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आव्हान केलं की नवीन रेझोल्युशन जो असला पाहिजे तो असा असला पाहिजे.
हो.
चल, thank you so much. नवीन वर्षाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
जय शिवराय.
जय शिवराय. तर मंडळी, व्हिडिओ बघितला असेल तुम्ही आणि नक्की यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे. जुने संबंध जोडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर कोणाला डेडिकेट करायचं असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅपी न्यू इयर पूर्ण Shreshth Maharashtra टीमकडनं, दीपेश आमचे कॅमेरामॅन त्यांच्याकडनं आणि संपूर्ण टीमकडनं पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदित राहा.